हो, टोपलं भरलं, सगळं भरलं. आता मी व्हिडिओ काढून राहिलो. आता हे मस्त व्हिडिओ काढायचा टाईम, कारण आज हा
मोबाईल पुरत होतं.
काय काय करायला पुरत होतं.
मोबाईल पुरत होतं, हिरवाच माल आहे.
हिरवा म्हणजे हिरवा नाही, हा असा माल नाही घ्यायचा. हे जे आहे ना, जो पिवळा व्हायले, एकदम पिवळा दिसतंय, तेच त्यालाच कणीस कट करायचं. बाकी काय हे पा, हे कट केली झाली आपण, एवढी कट केली आता दिवसभरात 9 वाजेपर्यंत. बाकी या टोपल्या ते हे कंच शोरगमचे, शोरगम म्हणजे ज्वारी, ही प्युअर ज्वारी आहे मोठ्या मोठ्या कणसाची. आता हार्वेस्टिंग चालू आहे, हार्वेस्टिंगच्या मळ्यात आहे आपण. आता या ज्वारीच्या बाहेर निघूया आपण, कारण व्हिडिओ बनवणे बाहेरून असतात. हे पहा, ही अशी हार्वेस्टिंग चालू आहे. मोठा मोठाले कणसे डोक्याच्या वरी गेले कणसं. उन्हाळ्यात कधी डोक्याच्या वरी कणसं जात नाही, कारण आपण दररोज पाणी दिलं याला एक एक दिवस सोडून, कारण लाईन एक दिवस सोडून येत होती. म्हणजे एक दिवस झाला की दुसरा दिवस आड. उचलायचं का त्याले? अरे काय यार, तू उचलून द्यायचं ना. थांबा, चला चला, आपल्याला उचलून द्यायचं आता. चला कंस गिंस, आपला माईक ना जावं तुटून फटका या चक्रा चक्रा. कुठं आहे तुमचं? हो टोपलं कुठं आहे? अहो पप्पा, हे डालं 2-3 डाले, 2 डालेचे का फटकं. बरं चला, हे डालं उचलून देणं आहे आता आपल्याला एका मिनिटात. आपलं टोपलं हिच्यात टाकलं असतं तर बरं जाऊ द्या, आपलं टोपलं टाकून देऊ. टोपलं उचललं, आता सध्या व्हिडिओ पॉज करू आपण. आपलं टोपलं टाकणं आहे तिच्यात. तर चला, टाकलं टोपलं आपलं, आता घेऊ काढून, भात झाला. ओके, हे मोठं मोठं टोपलं काय हे घेऊन जा ना पटकन, लवकरात लवकर. आता मी पॉज करतो. डायरेक्ट चुंबळ घ्या बरं, काही डोक्याला नाही तर लईच भरा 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 कंस चालली. हे माईक जरा वरी घेऊ दे बरं. हां, जमलं काम. माईकची गुंडी लावून घेतो मी एकदा. कोणतं टोपलं आहे आपलं आता? आपलं टोपलं हे हे पप्पाचं टोपलं इथं. पप्पा आता घेऊन येतील. आपला इळा तिकडं जे पुढे. चला, मस्त वास येते एकदम सुगंधित शोरगमचा. चला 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 चला, आता आपल्याला इथं तोडायचं आहे. आपला माईक हे बा, वायर बी गुतला आपला बोया माईकचा. असं जर काम झालं तर कठीण काम होऊन जाईल. त्यासाठी काय करू, असं एकदम खाली गुंडाळून घेऊ. हे बा किती मोठा मोठाले कंस. याची दांडीच पहा तुम्ही केवढाली, डायरेक्ट बोटा एवढाली, म्हणजे कणीस केवढा असेल मग.
कणीस बी तेवढंच आहे, लय मोठा मोठा कणस आहे, तोडू तोडू हैराण होते माणूस. हिरवी हिरवी गार. आणि आज आपण हार्वेस्टिंगमध्ये पण आपला व्हिडिओ बनवत आहे, म्हणजे फार ही मोलाची गोष्ट आहे. आणि आज आपण आता कट करणार आहे हळूहळू हळूहळू. हे पहा, असं एक कट करायचा, इथून हा साईडला आणायचा की कट होते, पण ते हिरवं आहे ते नाही घ्यायचं आपल्याला. जे पकलेलं आहे की जसं काय हे शोरगम, हे कणीस हे असं पकलेलं आहे आणि याला असा इडा हाणायचा, कट करायचं आणि ते पलीकडलं एक हाणायचं, असे हनू हनू. अरे काय चालू आहे? हा आहे नागतोड्या. हे पहा किती मोठा मोठा नागतोड्या. याला डायरेक्ट जवळून घेऊ राहिलो आपण DSLR वानी. पहा कसं बसेल तो झाडावर, कोणत्या 1x 2x नागतोड्याकडून बी कंटेंट काढू राहिलो आपण. पहा मग कंटेंट काढायसाठी आपण काय काय करू शकतो. या साईडला हां front and look, back side. पहा नागतोड्या कसा दिसते बारी बारी. पहा त्याचे अँटीने कसे दोन दोन अँटीने दिले, 1x 2x 4x. बस झालं, जास्त नाही काढायचं त्याला. तर आलं आता आपल्याला डालं, या डालं भरून टाकायचं 5-10 मिनटात. त्यासाठी आता व्हिडिओ पॉज करू. व्हिडिओ पॉज केल्यानंतर सगळ्यात पहिले कणीस तोडू. ही जी साईड आहे ही साईड एवढी तोड नाही. हां तुमचं टोपलं त्या कोपऱ्यात आहे, पुढे पुढं पट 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 असं कणीस असं असं. तेव्हा केवढं कणीस आहे, डायरेक्ट बोटा एवढं आहे, अंगुठे एवढं, अंगुठे एवढे हे त्याची दांडी. असे कणसं तोडणं आहे आपल्याला सर्व. तर चला तोडूया आता. आता बंद करू व्हिडिओ, पॉज करू 5-5 मिनिटात झाल्यावर. ती साईड आणा बाप्पा जरा जरा, मग हे बंद करू सध्याचा.